कर दो रे ये, कर दो रे वो, म्हणजे कॅमेऱ्यात आलो ना आपण, बस झालं, आपली टीआरपी आली, शहरात लोकांनी पाहिलं, आपल्या प्रभागात लोकांनी पाहिलं, अरे समाजासाठी नडला बरं का. त्या माणसाला टार्गेट करायचं वारंवार, त्याच्यावर अन्याय, आरोप प्रत्यारोप, त्यांच्या माणसांना धरायचं, त्यांना दमदाटी करायची, गुंड प्रवृत्तीची भाषा करायची, काही खोट्या गुन्ह्यात अडकून द्यायचं. ज्यांनी जे वक्तव्य केलंय ना त्यांना काय आपण फारसं महत्व देत नाही, पण त्यांनी जी भाषा केली ना बुलडोझरची, तर त्यांनी एक त्याला म्हणतात ना एक गुंड प्रवृत्ती, त्या प्रकारे त्यांनी ती भाषा केली. त्यांचं फक्त एकच लक्ष असतं, आम्ही पैसा कसा कमावणार, या माणसाला पाडायचंय. दोन हजार चौदा साली मुस्लिम समाजाने सुद्धा भाजपला मतदान केलं होतं. हळूहळू हळूहळू दंगे वाढत चालले, जातीवाद वाढत चालला, हा प्रश्न लागू करू राहिले, ते प्रश्न मुसलमान थोपू राहिले, विनाकारण याला उचलू राहिलं, त्याला खोट्या गुन्ह्यात अडकू राहिले. हे कुणी केलं? हे भाजपनी केलं. आणि आज युवा पिढीला गरज आहे चंद्रशेखर आझाद व्हायची, महात्मा गांधी व्हायची, भगतसिंग व्हायची. आजच्या पिढीला गरज आहे. आपल्या भारत देशाला आहे ना या नेता मंडळींनी एक बिग बॉसचं घर बनवून ठेवलेलं आहे. जोपर्यंत दोन समाज असा भांडणार नाही तोपर्यंत आहे ना भाजपला टीआरपी भेटणार नाही.
नमस्कार, you twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की सध्या आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, नगर शहराचं वातावरण चांगलंच अ, तापलेलं आपल्याला दिसतंय आणि शहराचं राजकारण एक वेगळ्या व- वळणावर जाताना आपल्याला दिसतंय. तर शहराचं राजकारण आणि आगामी महानगरपालिका निवडणूक या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अ, युवा नेतृत्व अ, अनिस शेख हे आपल्यासोबत आहे. आणि खरं तर अ, त्यांचे जे काका आहेत अ, ते माजी नगरसेवक आहेत, ज्यांना आपण सलीम भंगारवाला म्हणून ओळखतो. सलीम शेख हे त्यांचे काका आहेत. अ, खरं तर आपण पाहिलं की तुम्ही एक युवा नेतृत्व म्हणून अ, सध्या नगर शहरामध्ये काम करतायत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुमचे जे काका आहेत, आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात काका पुतण्याचं राजकारण नेहमी चर्चेत असतं. तर काकांनी अशी कोणती कोणती कामं केली आणि काकांचं राजकारण तुम्ही अगदी अ, जवळून पाहिलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं ज्यावेळेस सलीम भंगारवाला हे नगरसेवक होते, कोणती कामं झाली?
हे पहा, दोन हजार तीन मध्ये जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात आली त्यावेळेस माझे जे मोठे काका होते त्यांनी ही निवडणूक लढवली होती, नासिर भंगारवाला म्हणून, नासिर गुलाब शेख. तर सुरुवातीला हे समाजवादी पक्षाकडून यांनी दोन हजार तीन मध्ये निवडणूक लढवली होती. त्यानंतर माझे जे दुसरे काका आहेत सलीम शेख, तर हे यांनी दोन हजार आठ नऊ ला जेव्हा पुन्हा निवडणूक झाली तेव्हा यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली होती, पंजा चिन्ह होता त्यावेळेस. मग नंतर दोन हजार तेरा चौदा साली पण अपक्ष म्हणून उमेदवारी केली होती. मग दोन हजार सोळा मध्ये जेव्हा मुकुंदनगरचा पोटनिवडणूक झाली त्यावेळेस माझी चुलती सलीम शेख यांची वाईफ त्यांना उभं करण्यात आलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी केली होती. त्यावेळेस आम्हाला विजय आला होता. त्यावेळेस खूप चांगल्या मताधिक्याने आम्ही विजय प्राप्त केला होता. दोन हजार प्लस असं काही लीड होतं त्यावेळेस. तर जेव्हा माझी चुलती हे निवडून आली तर काका आणि चुलते दो दोघांनी मिळून एकमेकांना खांद्याला खांदा लावून प्रभागात काम केलं. सुरुवातीला आहे ना एक छोटे मोठे जे प्रश्न असतात कचरा कुंडीचे, मग दुसरं आपलं भटके कुत्रा असतात यांच्यासाठी, मग पाईपलाईनची व्यवस्था, गल्लीबोळीची व्यवस्था, या सगळ्यांवर स्वतः लक्ष द्यायला मी पण स्वतः सोबत होतो त्यांच्या. म्हणजे जेव्हा चुलत्याला टाइम नसला का मी प्रभागात नेहमी कायम असायचो. आणि मी जर समजा कुठं बाहेर कामानिमित्त गेलो असलो तर माझा अजून दोन तीन भाव आहेत, त्यापैकी कुणीतरी प्रभागात म्हणजे कोणी ना कोणी आहे ना एक माणूस प्रा प्रभागात आमच्या घरचा नेहमी असायचा. असं नाही का आम्ही प्रभागाला वाऱ्यावर सोडलं ना, असं काही नाही. जोपर्यंत आमचा कालावधी होता तोपर्यंत आम्ही प्रभागात लक्ष देऊन आणि आतापर्यंत पण लक्ष देऊन आजपर्यंत लक्ष देत आलो आहे. त्यावेळेस तेव्हा चुलत्यांनी अतिक्रमण आणलं. तर पहिल्यांदा मुकुंदनगर प्रभागात अतिक्रमण झाला होता. आता ते अतिक्रमण झाल्याने काय झालं, आपला रस्ता जो रुंदीकरण त्याची वाढली, अनेकांना प्रश्न सामोरे जावं लागलं, काही काही जणांना त्रास सुद्धा झाला. पण त्यावेळेस अं, भरपूर नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला साथ दिली. त्यांच्या साथमुळं आमचा हे जो प्रोजेक्ट होता हा प्रोजेक्ट पास झाला आणि ते सक्सेस झालं. आज तुम्ही त्याचा जर निकाल पाहिला ना तर अनेकांनी ना उद्योग रीतीने जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी म्हणजे फकीरवाडा संपला, आपला गावठाण संपला, की गाडीची जी शाळा आहे तिथून जर आपण पाहिलं ना तर एका माग एक, एका माग एक असं सगळ्यांनी गाळे काढले, व्यवसाय सुरू केला. आज मुकुंदनगर भागात प्रत्येक गोष्टीचं साहित्य आपल्याला भेटतंय. म्हणजे जे साहित्य आणायला आपल्याला सिटीत जावं लागलंय,
म्हणजे थोडक्यात मुकुंदनगरची एक बाजारपेठच तयार झाली.
एक बाजारपेठ तयार झाली थोडक्यात. ते बरोबर सांगितलं आपण, एक बाजारपेठ तयार झाली. थोडी थोडी वस्तू आणायला आपल्याला सिटीत जावं लागायचं, डाळविळ आणायची असली की सिटीत जावं लागायचं. आज ती परिस्थिती आहे का? नाही. आज धंदे करायलाच माणूस मोकळा झाला, ही परिस्थिती झाली आहे. मग त्यांचे सुरुवातीपासूनच ते कोठल्या प्रभागात उभा राहायचे. आता एकदा दोनदा पराभवाला पण सामोरे सामोरे जावं लागलं आम्हाला.
आणि निश्चितच जसं तुम्ही आता अ, कोटल्याबद्दल अ, कोटल्यावरती आलेलाच आहात आणि कोटल्या प्रभागातून तुमच्या चुलत्यांनी अनेक वेळा अ, निवडणूक लढवली, तिथं अ, ते आहेत. आणि कोटला परिसराबद्दल अ, ज्यावेळेस आता एक अ, सभा झाली, त्या सभामध्ये असा उल्लेख करण्यात आला की सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आहे आणि आम्ही इथं बुलडोझर चालू चालू किंवा इथं राहणाऱ्या नागरिकांना पण आम्ही इथून काढू, अशा पद्धतीचं वक्तव्य काही लोकांनी केलं, तर याबाबत काय सांगाल?
आता पहा, ज्यांनी जे वक्तव्य केलंय ना त्यांना काय आपण फारसं महत्व देत नाही. ते कोणाला कोणाला कशावर आहे ना सोडलेलं असतं काहीतरी, हे सांग ते सांग, परंतु त्यांनी जो मुद्दा जो सांगितलेला आहे ऍक्च्युअल तो मुद्दा हा खरा मुद्दा. पण त्यांनी जी भाषा केली ना बुलडोझरची, तर त्यांनी एक त्याला म्हणतात ना एक गुंड प्रवृत्ती, त्या प्रकारे त्यांनी ती भाषा केली. आता तिथं पाहायला गेलो ना, कॅन्टोन्मेंट या भागात येतो कोटला हा परिसर, त्या भागात येण्याने तिथं ना बरेचसे जणांकडे काही डॉक्युमेंट नाहीये, अनधिकृत बांधकाम थोडेफार, काय आपण सगळं नाही सांगू शकत, थोडेफार जे आहे ते आहे. ही गोष्ट दोन हजार आठ मध्ये माझ्या चुलत्यांनी तिथं सांगितलं होतं. मी आजचं नाही म्हणत, हे वक्तव्य आज झालेलं आहे की आम्ही बुलडोझर चालू हे आणि ते, पण याच्यावर जो योग्य निर्णय त्याचा मार्ग कसा काढायचा, हा मार्ग दोन हजार आठ साली माझ्या चुलत्यांनी सांगितलं होतं. कोटल्यामध्ये सभा घेऊन एक सभा झाली होती, त्यात त्यांनी हा विषय मांडला होता की आपल्याला आपला जवळचा माणूस वर पाठवला पाहिजे, त्यासाठी पद हे महत्वाचं असतं. पद नसल तर तुमच्या बोलण्याला तिथं काहीही व्हॅल्यू नाही, तुमच्याकडे पद असेल तर माणूस तिथं काही करू शकतो. आता ते कॅन्टोन्मेंटला कसं बोलायचं, त्याची पुनरावृत्ती कशी करून घ्यायची, तिथं काय फीज आहे काय नाही, हे चुलत्याला सगळं माहिती आणि ते चुलते करायला सक्षम आहे. पण त्यांच्याकडे जर पद नसला तर ती गोष्टीला व्हॅल्यू नाही ना तिथं. पद असला तर माणूस सांगू शकतो ना, या भागातला मी असा असा नागरिक आहे, माझ्याकडे असं असं पद आहे, या नात्याने मी इथं बोलायला आलेलो आहे, आपलं काय असन कसा असन, हा परिसर कसा वाचवायचा. तर ही गोष्ट त्यांनी दोन हजार आठ ला सांगितली होती.
निश्चितच अ, तुम्ही म्हणतायत की एक विजनरी नेतृत्व अ, अ, जे तुमच्या चुलत्यामध्ये आहे की त्यांनी दोन हजार आठ साली ही गोष्ट त्यांना अ, माहित होती की सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आहे आणि आज ना उद्या याच्यावरती अडचणी येतील, ते त्यावेळेस मग त्या काळात हे सोडवण्याचा प्रयत्न का झाला नाही असं तुम्हाला वाटतं?
आता बघा, विरोधकाचा आहे ना माइंड कसं असतं माहिती का, काही विरोधकांना आहे ना विजन महत्वाचं नसतो, त्यांना प्रभागात काय पाहिजे त्यांना काही घेणं देणंच नाही, म्हणजे विकासाशी त्यांचं फक्त एकच लक्ष असतं, आम्ही पैसा कसा कमावणार.
या माणसाला पाडायचंय, याच्याकडे विजन आहे, आपल्याकडे विजन नाही. आणि आपण एखादा विजन सांगायला गेलो तर पब्लिक काय सांगणार, हा तर कॉपी करतोय, या माणसाने अगोदर हा विजन सांगितलेला आहे आणि हाच याला कॉपी करतोय. तर त्या माणसाची छवी कशी खराब करायची याच्या मागे सगळं लागतं. त्या मागचा विजन काय आहे काय नाही हे बघायचं नाही, फक्त त्या माणसाला टार्गेट करायचं, वारंवार त्याच्यावर अन्याय, आरोप प्रत्यारोप, त्यांच्या माणसांना धरायचं, त्यांना दमदाटी करायची, गुंड प्रवृत्तीची भाषा करायची, काही खोट्या गुन्ह्यात अडकून द्यायचं. म्हणजे अशा प्रकारे काय तो मेंटली डिस्टर्ब ज्याला म्हणतो ना आपण. आता निवडणूककडे लक्ष द्यायचं का कार्यांकडे, कार्यकर्त्याकडे लक्ष द्यायचं, जे अडकलेले त्यांच्याकडे लक्ष, मेंटली डिस्टर्ब करायचं काम आहे ना हे खूप झालेलं आहे. आणि आमचे चुलते कसे, तुम्ही रेकॉर्ड जर पाहिला ना, आजपर्यंत चुलत्यावर एक केस सुद्धा नाही, किंवा अशी एक केस दाखवा या माणसाला यांनी धमकवलंय, त्यांनी त्यांच्यावर गुन्हा नोंदवला, या माणसाने त्यांना लुटलंय, त्याच्यावर गुन्हा नोंदवला, असा मला एक केस दाखवा फक्त सुरुवातीपासून तर आतापर्यंत.
निश्चितच, म्हणजे मेंटली डिस्टर्ब करून किंवा हे वेगवेगळे मुद्दे समोर आणून जे मुख्य मुद्दे आहेत ते कुठेतरी बाजूला राहतात असं तुम्हाला सांगायचंय.
हम्म हा
यानंतर आपण जर पाहिलं तर वारंवार एका गोष्टीवर सातत्याने बोललं जातं मुस्लिम समाजाकडून स्पेशली की आम्हाला टार्गेट केलं जातंय, आम्हाला टार्गेट केलं जातंय, शहराचं वातावरण दूषित केलं जातंय. तर कोण दूषित करतंय वातावरण?
आता बघा यात आहे ना काय होतंय माहिती का, राजकारण समाजकारण हे दोन्ही वेगवेगळे असतात, यांना मिक्स करायचं नसतो. शहराचा शहराचा वातावरण आहे ना खराब करण्यामागे आहे ना सर्वात मोठा हात म्हणजे ना नेते मंडळी, नेते मंडळी म्हणून तुम्हाला मी सांगू ना, आपण टीव्ही शो पाहता का बिग बॉसचा?
हा.
त्या बिग बॉस शो मध्ये बघा सरळ ना सिरीज चालू असं ना कोण एवढा इंटरेस्ट घेत नाही, त्यात एका दोन जणांचे जर भांडणं लागले ना सगळे इंटरेस्टनी पाहतात. मग त्यात सलमान खान येतो आणि त्यांना टाईट मारतो, शिकवण देतो, मग ते काय होतं कलर्स टीव्हीची एक टीआरपी वाढते. तर आपल्या भारत देशाला आहे ना या नेता मंडळींनी एक बिग बॉसचं घर बनवून ठेवलेलं आहे. जोपर्यंत दोन समाज असा भांडणार नाही तोपर्यंत आहे ना भाजपला टीआरपी भेटणार नाही. मी ऑन कॅमेरा सांगतोय, मुख्य कारण भाजप. भाजपच्या मुळे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम सुरू. दोन हजार चौदा साली मुस्लिम समाजाने सुद्धा भाजपला मतदान केलं होतं. मुस्लिम समाजाने मतदान केलं नाही मी असं सांगणारच नाही. मुस्लिम समाजाने दोन हजार चौदा साली भाजपला मतदान केलेलं आहे. का केलंय? परिवर्तन येईल, काही विकास होईल, बेरोजगारांना रोजगार लागेल, या कारणाने मुसलमान समाजाने सुद्धा भाजपाला मतदान केलं.
पण दोन हजार चौदा नंतर भाजपची जी छवी समोर आली, हळूहळू हळूहळू दंगे वाढत चालले, जातीवाद वाढत चालला, हा प्रश्न लागू करू राहिले, ते प्रश्न मुसलमान थोपू राहिले, विनाकारण याला उचलू राहिलं, त्याला खोट्या गुन्ह्यात अडकू राहिले. हे कोणी केलं? हे भाजपनी केले. आणि भाजपला हे कळालंय, दोन समाज जेव्हा आपसात लढेल, म्हणजे ब्रिटिश कालचा जो रूल होता डिवाइड अँड रूल, तर भाजप त्यालाच फॉलो करू राहिली. आजच्या काळातले ब्रिटिश म्हणजे भाजप. आणि आज युवा पिढीला गरज आहे चंद्रशेखर आझाद व्हायची, महात्मा गांधी व्हायची, भगतसिंग व्हायची. आजच्या पिढीला गरज आहे. हे जातपातकडे ना लक्ष दिलं नाही पाहिजे युवा पिढीने. जातीपातीचं राजकारण जर केलं ना, यात फक्त तुमच्या नेत्या मंडळीचं घर भरेल, परंतु तुमचा तुमचा कुटुंबांचा आयुष्य हे टोटल बरबाद आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. हे युवा पिढीचा सत्यानाश होईल. युवा पिढीने राजकारण समजलं पाहिजे. युवा पिढीने जोपर्यंत राजकारण समजत नाही तोपर्यंत राजकारणात युवा पिढीने घेऊ नये, हे माझं स्पष्टीकरण आहे. त्यांनी समजलं पाहिजे की राजकारण आहे तरी काय. जे लोक म्हणतात ना, म्हणजे जे कॉलेजचे असो, शाळेतले युवा पिढी असतात दहावी अकरावी बारावीचे, ते म्हणतात आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, आम्हाला त्यात इंटरेस्ट नाही. मग त्यांना अधिकार सुद्धा नाही एखाद्या नेता मंडळीबद्दल काय बोलायचं. ते हे नाही सांगू शकत त्या नगरसेवकाचं हे काम होतं, त्यांनी हे नाही केलं, ते नाही केलं. तुम्ही पहिले राजकारण समजा मित्रांनो, तुम्ही राजकारण समजा. युवा पिढीला सांगतोय, राजकारण जेव्हा हे समजणार की राजकारण काय असतं, तेव्हा त्यांनी काय केलं पाहिजे. राजकारण समजल्यावर मग तुम्ही कुठल्याही पक्षाला पाठिंबा द्या, त्यात आम्हाला काही घेणं देणं नाही, कुठल्याही पक्षाला पाठिंबा द्या. पण जेव्हा यांना राजकारण समज समजेल ना युवा पिढींना, मग कुठं ना कुठं जाऊन हे सरकारवर हल्ले करतील. आमच्या रोजगाराचं काय, आमच्या शिक्षणाचं काय, स्पोर्ट्स मध्ये उठणारे असे अशी युवा पिढी आहे, असे असे नेतृत्व आहे, त्यांना पुढे घेण्याऐवजी तुम्ही त्यांच्या हातात झेंडे देताय आणि द्या आमचे नारे. आता यांनी भविष्यात त्यांचा विजन काय आहे ते होणार आहे का? आत्ताच मध्ये एक प्रकरण झालं, रांगोळी प्रकरण. तो कोणी केला? तो नालायक संग्राम रासकर त्यांनी केलं. पूर्ण शहराचं वातावरण खराब केलं का नाही केलं? त्याच्या एका कृत्यामुळे अख्खा समाज डिस्टर्ब झाला. आता तो कुठल्या समाजाचा काय समाजाचा, आम्ही जेव्हा मोर्चा काढला एस पी साहेबांना आम्ही जाऊन निवेदन दिलं. आय जी साहेब आले होते, त्यांच्याशी बोललो आम्ही. तिथं ना असा कधी उच्चार केला का त्या हा समाजाचा हा हा व्यक्ती यांनी असं असं कृत्य केलं? नाही बोललो आम्ही. आम्ही काय बोललो, सदर व्यक्ती संग्राम रासकर यांनी असे असे कृत्य केलेले साहेब, याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, आम्ही हे बोललो. परंतु आमच्या समाजातला एखाद्या अं, लहान पोरा असो, मोठा पोरगा असो, कुठलाही व्यक्ती असो, आमच्या समाजातला कुठल्याही वयाचा व्यक्ती असो, त्याने एखादं कृत्य केलं की अ व व व मुस्लिम समाजाचे यांनी केलं, अ बरोबर मुस्लिम समाजाचे यांनी केलं. अरे काय अहो, मानसिकता कुठं चालली? म्हणजे एक व्यक्ती एखादा समजा मेंटली जरी असन, त्यांनी काही कृत्य केलं असन, तुम्ही त्याला टार्गेट करा ना, त्याचं नाव घ्या, तुम्हाला माहित असेल, नसेल तर त्याची चौकशी करा, कुठं राहिलंय, काय राहिलंय, त्यांनी हे केलं, त्याचा मागचं कारण शोधा ना. डायरेक्ट अरे अरे तो मुस्लिम समाजाचा आहे, अरे अरे घ्या त्याला, करा आंदोलन, हे करा, ते करा.
बरं, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण अ, जे अ, चर्चा करतोय अ, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाचं कुठं चुकतंय?
हं.
कुठेतरी चुकत असेल ना? कारण काय होतं, आपण नेहमी बोलतो की टाळी एका हाताने नाही वाजत, तर मुस्लिम समाज कुठं चुकतोय?
बरोबर. मुस्लिम समाजाचं चुकत नाही, मुस्लिम समाजाचं कधीच चुकत नाही. चुकतो तर ते पुढाऱ्यांचं. एखाद्याला श्रेय नाही भेटलं, एखादा कॅमेऱ्यामध्ये नाही आला, अरे त्यांनी पाहिलं, अरे मॅटर तर स- सगळं झाला, पण यात मी नाही ना, आणि आता पुढं पाहिली काय, आता कसं करायचं? पुन्हा वाद सुरू करायचा, मग समोर यायचं, कर दो रे ये, कर दो रे वो. म्हणजे कॅमेऱ्यात आलो ना आपण, बस झालं, आपली टीआरपी आली, शहरात लोकांनी पाहिलं, आपल्या प्रभागात लोकांनी पाहिलं, अरे समाजासाठी नडला बरं का, बस झालं. त्या पुढचं काय, अरेस्ट झालं, कोर्टात नेलं, त्याची पुढची भूमिका तू मांडली का? फक्त कॅमेऱ्यामध्ये आला, दिसू राहिलो का रे मी? हा दिसू राहिले साहेब, करा रील व्हायरल झाली पाहिजे, हा साहेब भैया तुम करो हम है ना. ही परिस्थिती आहे. आणि हे पुढारी लोक समाजाचा दुरुपयोग करतात. म्हणून मी मागच्याच आता माग काय बोललो, युवा पिढीला राजकारण समजणं गरजेचं आहे. यांनी एकदा राजकारण समजलं, खूप पुढारी असो काही असो, राजकारण समजणारा माणूस कधीच तुम्हाला सांगतो धेड धिंगाणा घालत नाही. ज्याला कायद्याच्या दृष्टीने चालता येतो ना, प्रत्येक वेळेस तो काय कारण, हा बरं असं असं झालं, ठीक आहे, निवेदन तयार करू, एस पी ऑफिस मध्ये जाऊ, तिथं जाऊन निवेदन देऊ, साहेबांचे रिक्वेस्ट करू, असं असं हे याच्यावर गुन्हा नोंद करा, हे करा, ते करा. ते पुढचं म्हणजे कायद्यानुसार जे होईल ते होईल. परंतु एखाद्याला जर टीआरपी पाहिजे, फॉर्म मध्ये यायचंय, तर त्याचा पर्याय काय? व्हॉट्सअप. भाई लोग ऐसा ऐसा हो गया, आ जाओ और पहुंच जाओ. क्या होगा उससे? उससे कुछ नहीं होने वाला. होगा तुम्हारी समझदारी से.
निश्चितच. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं थोडक्यात की समाजाचं चुकत नाही तर नेत्यांचं चुकतंय. जर अ, शहराबद्दल बोलायला लागलो, आगामी महानगरपालिका निवडणूक आहे आणि अ, ज- ज्या पद्धतीने तुम्ही कोटला प्रभागातून कायम निवडणूक तुमचं चुलते लढवतच असतात, तर आता तुम्ही नेतृत्व करणार का मुकुंदनगरचं?
शंभर टक्के.
आगामी महानगरपालिका निवडणूक लढवणार का?
दोन हजार दोन हजार तीन ला जेव्हा महानगरपालिका झाली तेव्हा माझं वय किती होतं? सहा सात. मी तेव्हापासून बघतोय आणि मी फक्त निवडणूक नाही बघत ना. तुम्ही कोटल्यामध्ये जाऊन एकदा सर्वे करा. कोटला परिसर जेवढा आहे ना, रामवाडी भाग असो, कोटला परिसर असो, लाल टाकी असो, तिथं जाऊन तुम्ही एकदा सर्वे करा. सलीम भंगारवाला, नासिर भंगारवाला या व्यक्तींनी आतापर्यंत तुमच्यासाठी काय काय केलेलं आहे, मी नाही सांगणार, ते लोक तुम्हाला सांगतील.
नाही नाही माझा
समाजकारणाबद्दल मी समाजकारणाचं सांगतोय. समाजकारणाबद्दल जी आमच्या मोठ्यांची भूमिका होती, त्यांना जी शिकवण आहे तीच शिकवण आम्हाला आहे. समाजकारणामध्ये आम्ही नेहमी पुढे असतो, आ- त्यांनाच बघून आम्ही शिकलो ना. मग आता पालिकेचं जरी तुम्ही सांगितलं, प्रश्न विचारला मला, तर शेवटी आम्ही प्रयत्न करणारच ना. आम्ही कुठं थांबणार आहे? आम्ही थांबणार नाही.
नाही नाही प्रयत्न करणार की निवडणूक लढवणार?
आता निवडणूक जरी लढवली तरी आम्हाला समाजकारण करणार आहे आणि निवडणूक नाही लढवली तरी आम्ही समाजकारणात पुढेच असतो आणि नेहमी असतो ना. पद असो किंवा नसो, आम्ही समाजकारणासाठी नेहमी पुढे असतो. आणि फक्त ते निवडणूक आली म्हणून महिनाभर अगोदर नाही का ये कर दूंगा आणि वो कर दूंगा, असं काही नाही. तुम्ही आजही रेकॉर्ड गोकुळनगर परिसरात सुद्धा जाऊन चेक करा. म्हणजे चुलत्याचं काम असं आहे, आता हे बोलू इच्छित नाही मी, ते चांगलं नाही वाटत. त्या एका हाताने दिलं आणि दुसऱ्या हाताला कळालं नाही पाहिजे की पहिल्या हाताने काय दिलं, असं चुलत्याचं काम आहे.
म्हणजे कोटला परिसरातून सीट देणार की मुकुंदनगर परिसरातून देणार की दोन्ही भागातून सीट देणार तुम्ही यावेळेस?
आता तो विषय असा आहे, घरात मोठे मंडळी आमचे, त्यांचा निर्णय काय आहे, काय नाही ते घ्यावं लागतं. मोठे नेते मंडळी म्हटली दोन्ही बाजूनी लढायचंय, दोन्ही बाजूनी लढू. ते म्हटले नाही एका बाजूनीच लढायचंय तर एका बाजूने लढू. ते म्हटले नाहीच लढायचंय तर नाही लढणार.
म्हणजे अजून काही निर्णय घेतलेला नाही, पण लवकरच निर्णय.
अजून काही निर्णय तसं घेतला ना. हो, पण दावा पण दोन्ही ठिकाणी असतात, कोर्टला मुकुंद.
चला आता पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊ. मुकुंदनगरचं राजकारण आपल्याला चांगलं तापलेलं आता सध्याच्या परिस्थितीत दिसतंय. इथं जर इच्छुकांची संख्या पाहिली तर डझनभर आहे, परंतु सध्या एक मुख्य दोन नावांची चर्चा सगळ्यात जास्त आहे. मागच्या वेळेस शम्स खान जे तुमच्याच पक्षाचे होते त्यांचा काही अल्पशा मतांनी पराभव झालेला होता आणि समद खान विजयी झाले होते. समद खान मागील पंचवीस वर्ष मुकुंदनगरचं नेतृत्व करतायत. तर दोघांपैकी तुम्हाला काय वाटतं की कोण यावेळेस निवडणूक जिंकेल किंवा कोणाचा पडदा तुम्हाला भारी वाटतो यावेळेस?
आता हे सांगणार मी कोण होत? हा निर्णय जो आहे ना हा नागरिकांवर. आपण जर मुकुंदनगर प्रभागात सर्वे केला ना, तुम्हाला तीन टप्प्यात लोक भेटणार. पहिला टप्पा काय सांगणार तुम्हाला, पंचवीस वर्षापासून समद खान हा आमचं नेतृत्व करत आहे, मुकुंदनगरचं नेतृत्व करत आहे, आमचे काम करत आहे, आम्ही त्या माणसाला चालवणार. दुसरा टप्पा तुम्हाला भेटन, शम्स खान हा युवा नेतृत्व आहे, शम्स खानला संधी भेटली पाहिजे. आणि तिसरा टप्पा हा भेटन का बाबा आम्हाला दोन्ही नको, आम्ही तिसरा बघू एखादा नवीन. तर ते नागरिकांवर आहे, ते आपण कोण होतो बोलणार, नागरिकांचा प्रश्न आहे ते. ते नागरिक बघते कोणाला आणायचंय कोणाला नाही आणायचंय. शेवटी आमचा राहिलं, तुम्ही सांगितलं की आमच्या पक्षाचं, आता आमच्या पक्षात असले तर नक्कीच आम्ही तर पक्षाचंच काम करणार आहे, यात काही शंका नाही. तर मग आमच्या सोबत असो नसो, आम्ही पक्षाचे निष्ठावंत आहेत आणि पक्षाचंच काम करणार आहे.
आता आगामी महानगरपालिका निवडणुकी संदर्भात देखील तुम्ही एक संभ्रम निर्माण केला की दावा दोन्हीकडे आहे, पण लढवायचा का नाही ते आम्ही वेळ आल्यावर ठरवू असं तुमचं मत आहे. आता शेवटी जाता जाता फक्त एवढंच सांग, जनतेला काय संदेश द्याल?
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एकच रूल सांगतो तुम्हाला डायरेक्ट, तुम्ही सर्वात प्रथम राजकारण समजून घ्या मित्रांनो. युवा पिढीला सांगतोय, महिला असो जेंट्स असो, तुम्ही राजकारण समजून घ्या. राजकारण समजल्याशिवाय कुठल्याच पक्षाला कुठल्याच नेत्याला तुम्ही पाठिंबा देऊ नका, एवढं सांगतो.
निश्चितच आपण या ठिकाणी नगर शहराचं एक ज्वलंत युवा नेतृत्व अनिस शेख यांच्यासोबत बोलत होतो. खरं तर अनेक मुद्द्यांवरती आज चर्चा झाली आणि ही चर्चा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.